नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे रायगड जिल्ह्यातील एक भयंकर कहाणी. कथेचे मूळ नाव आहे दुष्टमित्र. कथेच्या लेखिका आहेत प्रणाली पाटील पुष्पकन्या. कथेला आता सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, ही कथा कोकणातील रायगड जिल्ह्यातील आहे, जिथे 12ही महिने झाडे हिरवीगार असतात असा कोकण. त्यात रायगड जिल्हा म्हणजे त्याची बातच निराळी. खाडी, समुद्र, झाडं झुडपं, खेडी आणि त्यातली भोळी भाबडी माणसं असा हा रायगड. त्यातल्याच एका गावात मनोहर नावाचा रिक्षेवाला राहत होता. मनोहर साधा माणूस. तो कष्टाळू होता. त्याचं लग्न झालं होतं. 4 मुली, एक मुलगा आणि ही दोघं नवरा बायको असं त्यांचं कुटुंब. जास्त गरीबही नाही आणि जास्त श्रीमंतही नाही. रिक्षा चालवून गरजेचे होतील इतके तरी पैसे मनोहर कमवायचा. कधीकधी तो रात्रीसुद्धा रिक्षा चालवायला जायचा, कारण रात्री भाडे जास्त मिळायचं. पण तो सीझन असेल किंवा कुठला सण समारंभ असेल तेव्हाच रात्री रिक्षा चालवायचा. म्हणजे गणपती, जन्माष्टमी, नवरात्री, दिवाळी इत्यादी सणांच्या वेळीच तो रात्री रिक्षा चालवायचा, कारण त्यावेळी जास्त चाकरमानी गावाला यायचे. रात्री भाडं जास्त मिळायचं, त्यामुळे चांगले पैसे मिळायचे. असेच गणपतीचे दिवस जवळ आले होते. मनोहरच्या घरीही गणपती असायचाच. मनोहरची गणपतीवर खूप श्रद्धा होती. लहानपणी त्याने त्याच्या आईबाबांना हट्टाने गणपती ठेवायला सांगितलं होतं. आता मात्र आईबाबा हयात नव्हते, पण मनोहरचं गणपती आणणं अजूनही सुरूच होतं. सगळ्यात लहान मुलाचं नाव सुद्धा मनोहरने गणेश ठेवलं होतं. रिक्षेत देखील त्याने सिद्धिविनायकाची मूर्ती ठेवली होती. रोज त्या रिक्षेतल्या गणपतीची पूजा केल्याशिवाय तो कधीही रिक्षा चालवायचा नाही. यावेळेस सुद्धा गणपती जवळ आले होते. घरात बायको, मुलं गणपतीची साफसफाई तयारी करत होते. गणपती यायला अजून 5 दिवस होते, त्यामुळे त्याने आता रात्रीची रिक्षा चालवायचं ठरवलं. दिवसभर रिक्षा चालवून सुद्धा रात्री देखील त्याचं रिक्षा चालवणं सुरूच होतं. जेवायला आणि 4 तास झोपायलाच तो घरी यायचा.
एक दिवस असाच सकाळी तो लवकर तयार होऊन पूजा वगैरे करून रिक्षा चालवायला गेला. दुपारी परत येऊन जेवून 2 तास झोपून परत कामावर गेला. मग संध्याकाळी 7 वाजता परत आला, जेवला आणि 2 तास झोपायचंय, 2 तासांनी मला उठव हे बायकोला सांगून झोपी गेला. पण बायको कामात गुंग होती. त्याला उठवायला ती सुद्धा विसरली. रात्री 10:45ला तिला आठवण झाली. तिनं त्याला घाबरतच उठवलं. मनोहर उठला आणि गोंधळून गेला आणि तो कामाला जायच्या तयारीला लागला. का कुणास ठाऊक, पण आज त्याच्या बायकोला काही बरं वाटत नव्हतं. तिने त्याला प्रेमाने लाडाने नको जाऊ असं सांगितलं, पण मनोहरने तिला समजावलं आणि तो जायला निघाला. तो घराबाहेर आला. रिक्षेतल्या गणपतीला त्याने नमस्कार केला आणि रिक्षा स्टार्ट केली. तोच त्याचा छोटा मुलगा गणेश तिथे आला आणि त्याने मनोहरला हाक मारली. मनोहरने रिक्षा बंद केली आणि तो रिक्षेबाहेर आला. गणेश अजून 4 वर्षांचा होता, त्यामुळे सर्वात लाडका मुलगा होता. गणेशने बोबडे बोल बोलत मनोहरला देवघरातील अगरबत्ती आणि घंटा दिली. मनोहरला काही समजलं नाही, पण त्याने ती घेतली. मग मनोहरने गणेशला जवळ घेत मी लवकर येईन आणि येताना खाऊ घेऊन येईन असं सांगून घरात पाठवलं. रिक्षा थेट त्याने स्टँडवर नेली. स्टँडवर त्याचे दररोजचे काही क्वचित असणारे 2-4 रिक्षा चालवणारे मित्र होते. ते गप्पा मारत असताना एक नवरा बायको हातात 2-3 बॅगा घेऊन रिक्षेजवळ आले. पॅसेंजर नेण्यासाठी रिक्षेचा नंबर मनोहरचाच होता. मग त्या दोघांनी अलिबागला जायचंय असं मनोहरला सांगितलं. मनोहरने थोडा वेळ विचार केला की रस्ता थोडा लांबचा आहे, जवळजवळ 1-1.5 तासाचा रस्ता आहे, त्यात परत येताना कुठलंच भाडं मिळणार नाही असे विचार करून मनोहरने त्या दोघांना नाही येऊ शकत असं सांगितलं. पण त्या माणसाची बायको फारच केविलवाणा चेहरा करून विनंती करू लागल्यावर मनोहरनं जायचं ठरवलं. त्याने त्यांना रिक्षेत बसायला सांगितलं. मनोहरचा एक मित्र त्याला रात्री नको जाऊ त्या मार्गाला, एरिया डेंजर आहे असं सांगत होता. पण आता मनोहरने जाणार म्हटल्यावर माघार घेणं बरोबर दिसत नाही असं सांगून रिक्षा चालू केली. देवाची गाणी चालू ठेव मन्या, त्याचा मित्र म्हणाला. मनोहरने स्मित करत रिक्षा अलिबागच्या दिशेने वळवली. 1-1.5 तासातच ते लोक अलिबागला पोचले. वाटेत ते दोघं नवरा बायको खूप बोलत होते, म्हणून वेळ कसा गेला कळलंच नाही. त्या माणसाने मनोहरचे आभार मानून त्याला 2000 रुपये दिले. आता ते जास्तच होते, पण रात्रीच्या वेळेला दुसरं भाडं मिळणार नसल्यानं मनोहरनं ते स्वीकारले. त्यांनी मनोहरला ते खुशीने दिले होते. मनोहरने त्यांच्याकडे स्मित केलं आणि तो परत यायला निघाला.
इतके पैसे मिळाल्याने आता थेट घरीच जाण्याचा विचार त्याने केला. रात्रीचे 1:30-2 वाजले असतील. त्याने गणपतीची गाणी सुरू केली. त्या गाण्यासोबत मनोहर सुद्धा आपल्या सुराने गाणं म्हणत रिक्षा चालवत होता. आता कुणी सोबत नसल्याने रस्ता त्याला भीतीदायक वाटत होता. त्याच्या मनात भीती दाटून आली होती. नेहमीच्या वेगापेक्षा त्याने थोडा वेग वाढवला. अलिबागच्या रस्त्यावर कारले खिंड लागते. त्याविषयी मनोहरने लहानपणापासूनच खूप गोष्टी ऐकल्या होत्या. आता त्या सगळ्या त्याला आठवू लागल्या. त्याला भीतीने घाम फुटत होता. कारले खिंडीत ॲक्सिडेंट्स पण खूप होतात हे सुद्धा त्याला माहीत होतं. आता मनोहरला वाटत होतं की कुठून दुर्बुद्धी सुचली आणि आपण आज रात्री इकडे आलो. त्याला आज वेगळंच वाटत होतं. वातावरणात गारवा होता, तरीही भीतीने त्याला इतका घाम आला की अंग घामानं भिजून गेलं. तेच भयंकर विचार त्याच्या डोक्यात फिरत होते आणि तेवढ्यात त्याला जाणवलं की रिक्षा तर जागीच थांबलीये. खरं तर तो वेगात रिक्षा चालवत होता, पण मग अचानक रिक्षेला काय झालं? रिक्षा पुढे का जात नाहीये? अशी अचानक बंद कशी पडली? त्याच्या डोक्यात विचार चमकून गेले. असं वाटत होतं की जणू रिक्षा कोणीतरी मागून उचलून धरली आहे. रिक्षा मागच्या बाजूने थोडीशी वर झाली होती. आता काय करावं त्याला काही सुचत नव्हतं. मनात गणपतीचं नाव घेऊन त्याने रिक्षा परत सुरू केली, पण आता रिक्षा सुरूच होत नव्हती. रस्त्यावर एकही गाडी नव्हती. मात्र रिक्षेत एक गाणं चालू होतं, पण ते गणपतीचं नव्हतं, वेगळंच कुठलं तरी गाणं होतं. त्यानं ते गाणं बंद केलं. बाहेर फक्त गुडूप अंधार आणि सगळीकडे भयान शांतता पसरली होती. रिक्षा अजूनही बंदच होती आणि मागून वर झाल्यासारखीच दिसत होती. त्यानं थोडं डोकं बाहेर काढून मागच्या बाजूला पाहिलं आणि त्याची दातखिळच बसली, कारण मागची दोन चाकं सफेद हातांनी कोणीतरी पकडली असल्याचं त्याला दिसलं. त्यानं पटकन डोकं आत घेतलं. त्याला कळून चुकलं की हे काहीतरी वेगळं प्रकरण आहे. कुठल्या तरी काळ्या शक्तीने किंवा पिशाच्याने त्याची रिक्षा पकडली आहे आणि म्हणून ती चालू होत नाहीये. तो मनात गणपतीचं नामस्मरण करू लागला. तो थरथर कापू लागला. मागून त्याला हिडीस हसण्याचे आवाज येऊ लागले. त्याच्या आजीने लहानपणी त्याला सांगितलं होतं की आत्मा माणसाची भीती लांबूनच जाणू शकतो. जणू त्या काळ्या शक्तीला सुद्धा मनोहरच्या मनातील भीती समजली होती. आता काय करावं त्याला काही सुचत नव्हतं आणि अचानक त्याच्या डोक्यात एक विचार चमकून गेला. तो जोराने गणपती बाप्पा मोरया असं म्हणू लागला. तो हे म्हणाला आणि मागून येणारा हसण्याचा आवाज थांबला.
मनोहरने रिक्षा स्टार्ट करण्याचा पुन्हा प्रयत्न केला, पण रिक्षा अजूनसुद्धा चालू होत नव्हती. मागून एक आवाज आला, मन्या, बाहेर ये रे, मी सुभाष, तुझा दोस्त. त्या आवाजाने मनोहर खूपच घाबरला. तो आवाज पुन्हा आला, माझ्या दोस्ता ये बाहेर, माझ्यासोबत दोन शब्द बोल तरी, किती दिवसांनी भेटलास. सुभाष हे नाव ऐकताच मनोहरला आठवलं की सुभाष हा त्याचा एक लांबच्या गावातला मित्र. याच कारले खिंडीत त्याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तो जागीच ठार झाला होता. मनोहर आता पुरता घाबरला होता. सुभ्या, जाऊ दे रे मला, मी तुझं काय वाईट केलंय रे, जाऊ दे मला, माझ्या घरचे माझी वाट बघत असतील. तू माझा मित्र असून सुद्धा मला त्रास देतोयस, हे बरं नाही, जाऊ दे मला, मनोहर म्हणाला. तसा मागून पुन्हा आवाज आला, मित्र आहेस म्हणूनच तुला माझ्या सोबतीला ठेवायचंय, ये पटकन बाहेर. पण मनोहरच्या डोक्यात एक विचार आला. त्याला समजलं की मागे जे कोणी आहे त्याने अजून तरी मनोहरला काही केलं नव्हतं, म्हणजेच ते जे काही होतं ते रिक्षेच्या आत येऊ शकत नव्हतं. का ते समजलं नाही, पण मनोहर रिक्षेत सुरक्षित होता. मनोहरला आठवलं, त्याचे बाबा म्हणायचे, बाळा, देवाची नेहमी पूजा करायची. नेहमी पूजत असलेल्या देवाच्या मूर्तीत देव असतो, पण पूजत नसलेल्या मूर्तीत देवाचा अंश राहत नाही. म्हणजे तो दररोज रिक्षेतल्या सिद्धिविनायकाला पूजत असल्याने ती काळी शक्ती रिक्षेत येऊ शकत नव्हती. म्हणूनच ती सारखी मनोहरला बाहेर बोलवत होती. मनोहरला खात्री पटली की तो रिक्षेत सुरक्षित आहे, पण त्याला लवकरात लवकर घरी जायचं होतं आणि रिक्षा तर चालू होत नव्हती आणि रिक्षेतून बाहेर निघणं म्हणजे मृत्यू निश्चित. काय करावं त्याला काही सुचत नव्हतं. तोच मागून पुन्हा आवाज आला, अरे मन्या, दोस्ताला घाबरतोस काय रे, ये ना बाहेर. काही वेळ गेला आणि मनोहरच्या डोक्यात एक विचार चमकून गेला. मनोहरने लगेच रिक्षेतल्या गणपतीची पूजा करून त्याचाच मदतीला धावा करायचं ठरवलं. त्याने तिथेच रिक्षेत गणपतीची पूजा करायला सुरुवात केली. आज त्याच्याजवळ घंटासुद्धा होती आणि ती सुद्धा देवघरातली. असं म्हणतात की देवाचा घंटानाद काळ्या शक्तींना सहन होत नाही. आणि मग त्याने पूजा सुरू केली. आधी घंटा हातात घेऊन तीच वाजवली आणि जशी घंटा वाजली तशी मागची रिक्षेची दोन चाकं खाली पडली आणि रिक्षा स्थिर झाली. मग मनोहरने अगरबत्ती पेटवून गणपती स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. त्या घाबरलेल्या अवस्थेत गणपतीचे जे काही स्तोत्र आठवत होतं ते सर्व तो म्हणत होता. अचानक बाहेरून किंचाळण्याचा आवाज आला, मन्या साल्या, बंद करते पूजा.
पण मनोहरने त्याकडे लक्ष दिलं नाही. काही वेळ गेला आणि मग त्याला बाहेरून आवाज येणं बंद झालं. एव्हाना पूजासुद्धा पूर्ण झाली होती. गणपतीच्या त्या छोट्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून मनोहरने परत रिक्षा सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि आश्चर्य म्हणजे रिक्षा सुरू झाली. त्याने क्षणाचाही विलंब न करता रिक्षा वेगाने दामटवली. मनात गणपतीचं नामस्मरण सुरू होतच. पहाटे 4:30-5 वाजता तो घरी पोचला. त्याने घराचं दार वाजवलं आणि तो तिथेच बसला. बायकोनं दार उघडलं. मनोहरची झालेली अवस्था बघून तिने त्याला आधार देत घरात आणलं, पाणी दिलं आणि मग मनोहरने घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली. ती भयंकर कहाणी ऐकून मनोहरच्या बायकोच्या अंगावर काटा आला आणि ती रडू लागली. आतापासून रात्री रिक्षा चालवायची नाही, ती रडत म्हणाली आणि मनोहरने सुद्धा ते कबूल केलं. देवाच्या कृपेने त्याने काही महिन्यांनी रिक्षा विकून टेम्पो घेतला. आता मनोहरचा नवीन धंदा छान चालू असतो, पण आज सुद्धा तो रात्री प्रवास कमीच करतो. बोला गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.